अतुल म्हात्रे यांच्या माध्यमातून पेण येथील नवीन रायगड बाजार संकुलात स्वर्गीय प्रमोद तथा पिंट्याशेठ पाटील यांच्या नावाने सभागृहाचे व शेकाप कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार जयंतभाई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार जयंतभाई पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, RDCC बँकेचे चेअरमन सुरेश खैरे, PD Patil, Bhaskar Mhaske, Kashinath Patil, सुप्रियाताई पाटील, पनवेलचे माजी नगराध्यक्ष तथा उद्योजक जे. एम. म्हात्रे, पनवेल नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रीतम पाटील, महादेव दिवेकर, राजा सावंत, समृद्धी यादव, अतुल म्हात्रे, बंड्याशेठ म्हात्रे, महेंद्र ठाकूर, यशवंतदादा घासे, प्रल्हाद पाटील यांच्यासह शेकाप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जयंत पाटील यांनी सभागृहातील खरा विरोधी पक्षनेता गेला अशी प्रतिक्रिया टाइम्स ऑफ इंडियाने दिली, ही माझ्या विधान परिषदेच्या कार्याची पोचपावती असल्याचे सांगितले. तसेच शेकाप पक्षाकडून अतुल म्हात्रे आमदारकीचे उमेदवार असल्याचेही त्यांनी यावेळी जाहीर केले. अतुल म्हात्रे यांनी मार्गदर्शन करताना पेण तालुक्यात येऊ घातलेल्या प्रकल्पाबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. पेणमध्ये नवनवीन प्रकल्प येत आहेत, त्याबाबत जनसामान्यांमध्ये जागृती व्हावी यासाठी प्रयत्न करणार असून शेतकरी विकासाच्या प्रक्रियेतून बाहेर फेकला जाऊ नये ही भूमिका घेणार असल्याचे त्यांनी सांगितले.
आजचे आपण कार्यालय केले, ते करत असताना इथे दैनंदिन प्रश्न लोकांचे सुटले गेले पाहिजेत आणि त्या पद्धतीचंच बाजूचं कार्यालय पण मीच केलेलं आहे ते. परंतु आपल्याला वाद कुठले करायचे नाही आणि वेगळ्या तऱ्हेनं या तालुक्यात मी आणि मोहन पाटलांनी काम जेव्हा 78 साली पुन्हा आपण सुरू केलं ते पूर्ववत करायचं आहे. मी तुम्हाला वाटतं आपण महाविकास आघाडी आहोत, इंडिया आघाडीमध्ये आहोत आणि इंडिया आघाडी म्हणूनच आपण राहणार आहोत हे पण लक्षात ठेवा. आपण कुठलेही उमेदवार अजून जाहीर केलेले नाहीये महाराष्ट्रातले आणि इंडिया आघाडीतल्याच पण लोकांनी कुठले उमेदवार जाहीर केले नाहीयेत, ही पण काळजी घ्या तुम्ही. की कोण म्हणत असेल असं होईल तसं होईल, पण पारंपरिक ज्या जागा आपण लढवत आलो त्या पारंपरिक जागेमध्ये आपण सातत्यानं विजय मिळवत आलो, त्या जागा आपल्या असाव्यात अशी इंडिया आघाडीमध्ये आपली अपेक्षा आहे. जिथे आपले 40-40 वर्ष आमदार होते, जिथे 25-25 वर्ष आमदार होते, त्या ठिकाणचा आपला आणि इंडिया आघाडीमध्ये कुठलेही मतभेद नाही. पेपरवाल्यांना, मीडियावाल्यांना बातमी पाहिजे इकडे तिकडे करत असतात, त्यांना पाहिजे त्याला काय उपयोग नाही आहे. मी पण छोटासा पत्रकार आहे, पण मला माहिती आहे त्याच्यामध्ये काय होत नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातून उद्याच्या या सगळ्या संघटनेच्या या तोडफोड करण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून तातडीनं आपण पंढरपूरला अधिवेशन घेत आहोत. मला वाटतं पंढरपूरमध्ये एवढा मोठा हॉल नाहीये, पण 7-8 हजार कार्यकर्ते महाराष्ट्रातून येतील. मी स्वतः ताबडतोब विधान परिषद निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आम्ही दौरे केले, राजू कोरडे, मी, जाधव सर आणि संपूर्ण विदर्भापासून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा परवा कोल्हापूरला मोठा मेळावा झाला आणि चांगल्या प्रकारे लोक कार्यकर्ते जमतील अशी मला आशा आहे. मला वाटतं उमेदवार आम्ही कुठलेही जाहीर केलेले नाही जोपर्यंत महाविकास आघाडी आम्हाला बोलवत नाही. महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष प्रमुख आहेत, त्यांचं वाटप चालू आहे आणि आयत्या वेळेला काय होईल असं मला महाविकास आघाडी कायम राहील पण युती राहील असं मला वाटत नाही. अजितदादा जे जजमेंट देतात आणि त्या पद्धतीचं काय, म्हणून आपण काही करायचं नाही. आपल्याला महाविकास आघाडीच्याच उमेदवाराचा प्रचार करायचा. आपण जे 7-8 जागा लढवणार आहोत त्याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं राहायचं आहे. आणि म्हणून सांगतो, एटी पाटलांनंतर मोहन पाटील विद्वान होते, मोहन पाटलांनी काम केलं, पण विधिमंडळामध्ये काम करत असताना या ठिकाणी होणाऱ्या तिसऱ्या मुंबईमध्ये आपल्याला प्रतिनिधी असा पाहिजे की स्वच्छ, सुंदर आणि व्यवस्थित बोलणारा उमेदवार पाहिजे आणि त्यांनी या ठिकाणी असलेल्या मुंबई, नवी मुंबईच्या, तिसऱ्या मुंबईच्या परिपूर्ण अभ्यास केलेला माणूस पाहिजे, नाहीतर त्याचा उपयोग काही नाही आहे. कारण आपली किंमत किती आहे, आपल्या जागेची किंमत किती आहे आणि आपल्या जागेवर मागावून येणारे बिल्डर किती पैसे कमवणार आहेत याचा पण आपल्याला अभ्यास करायला पाहिजे. तिथे आपल्याला काम केलं पाहिजे. माझी अपेक्षा आहे, कोण उमेदवार आहे मला माहिती नाही, पण अतुल म्हात्रे पक्षाच्या वरच्या पक्ष संघटनेमध्ये असतील आणि त्यांना सांगतो त्यांना इच्छा नाहीये. आणि एवढंच नाही तर जी चर्चा चाललेली आहे त्यांना सांगितलेलं आहे, त्यांची इच्छा पण नाही आहे. ते म्हणतात मला काम करायचं आहे आणि मला पहिल्यांदा 150 या ठिकाणी बिल्डर बनवायचे आहे, ते त्याला विदाऊट पैशामध्ये हे सांगणारं काम हे होतं. एटी पाटलांनी पण या ठिकाणी काम केलं, आम्ही त्यांच्या विरोधात काम केलं, ते काँग्रेसचे होते. पण मला आनंद होतो, आज इंडिया आघाडी म्हणून काम करत असताना आपल्याला सगळ्याला या ठिकाणी एकत्र येऊन काम करायचं आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी या कार्यालयात चांगल्या प्रकारे गोरगरिबांचे प्रश्न सुटले पाहिजेत, या पद्धतीनं आपण या ठिकाणी कार्यालयाचा उपयोग करा.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.